आला समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. धर्मवीर नावाने झुकल्या सर्व गनिमी माना, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा ShivSena, सज्ज पुन्हा ShivSena. हो, ShivSena हा पक्ष नसे ही चळवळ आहे अवघी, धनुष्य आले हाती मग चलताण कशाचा अवधी.
जे नेहमी एकमेकांवर टीका करतात, एकमेकांच्या विरोधात बोलतात, ते आज महायुतीसाठी एकत्र आलेले दिसून आले. हे सर्वजण नरेश म्हस्के यांचा एकाच रथात बसून प्रचार करत आहेत. ShivSena, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराकरता प्रचार फेरीचे आयोजन नऊ मे रोजी नवी Mumbai मध्ये करण्यात आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यामध्ये वादविवाद होत असल्याची तर चर्चा नेहमीच होत असते आणि आज एकत्र दिसून आलेत. तर तेथेच मंदा म्हात्रे आणि गणेश नाईक यांचे तर वादविवाद संपूर्ण नवी Mumbai लाच माहीत आहे, पण महायुतीसाठी हे सर्व आता एकत्र येत नरेश म्हस्के यांचा प्रचार केलाय. या रोड शो मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रामुख्याने सहभागी झाले होते. तुर्भे येथून माजी स्थायी समिती सभापती सुरेश कुलकर्णी यांनी जोरदार स्वागत करत रॅलीला सुरुवात करण्यात आली. पुढे आमदार गणेश नाईक, आमदार मंदा म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, Navi Mumbai राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, माजी Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, Navi Mumbai मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी देखील रॅलीत सहभाग घेतलेला दिसून आला. वाशी या ठिकाणी माजी नगरसेवक किशोर पाटकर यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उमेदवार नरेश म्हस्के यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. तुर्भे स्टोर येथून सुरू झालेला प्रचार तुर्भे नाका, तुर्भे गाव, वाशी, सानपाडा, जुईनगर फिरून नेरूळ येथील ShivSena मध्यवर्ती कार्यालय येथे रॅलीची सांगता झाली.
तुझे सगळे बाईट तुझ्यामुळे. हा.
तीन वाजून गेले आणि आतापर्यंत ही रॅली भर उन्हामध्ये आज महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, या नव्या Mumbai बेलापूरमधले सर्व नागरिक यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला.
Thank you. असं घ्या. बरं, आता बरोबर.
आणि खऱ्या अर्थाने ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने, मोठ्या प्रमाणावर या नव्या Mumbai तून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या Mumbai त देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, एफ एस आय अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या Mumbai साठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. जो दोन वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि दहा वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आज आजची ही प्रचार रॅली नव्हती तर ही विजयी रॅली होती. आपण तुम्ही पाहिलंय की ShivSena, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, R P I, Jogendra Kawade गट या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे.
पकड, बूम पकडशील का मग?
आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता Navi Mumbai सज्ज झालेली आहे.
नक्कीच.
हे बघा, संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाही आहेत.
हं. हं.
जे स्वतः संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत आणि ते जामिनावरती आहेत, त्यांनी प्रथम त्याचं भान ठेवावं. आणि राजन विचारेंना आता काही ते त्यांची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करत आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील, कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतात.
हं.
काल भास्कर जाधव यांची Navi Mumbai सभा होती, चाळीस ते पन्नास लोक फक्त होते. तुम्ही माहिती घ्या, त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा. हे बघा, ठाणे लोकसभेची निवडणूक मी लढतोय.
शरद, कसं पाहता या विधानाकडे?
ठाणे लोकसभा संदर्भात आपण विचार, आणि पवारसाहेब फार मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार.
हं.
अशी आहे की देशाच्या मजबूतीकरता मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं आहे. त्याकरता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी मॅक्झिमम जागा म्हणजे फॉर्टी फाय प्लस ह्या महायुतीच्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न सगळे आहेत. आता ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेशजी म्हस्के यांच्या माध्यमातून मोदीजींची ताकद तिथे वाढवायची आहे आणि म्हणून सगळ्या महायुतीचे सगळे घटक एकत्र येऊन त्या ठिकाणी आपलं शिस्तबद्ध काम कसं करणार आहात याचं प्रदर्शन करीत आहे. ही काय म्हणजे रॅली नाही, हा रोड शो आहे.
पूर्ण भारतीय जनता पार्टीची नवी Mumbai तील सर्व कार्यकर्ते बूथ स्तरापर्यंत महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत. मतभेद कधीच नव्हते. महायुतीचा उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे त्यापेक्षा नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता प्रत्येकानं विकासाकरता, राष्ट्रहिताकरता, देशाच्या संरक्षणाकरता आपलं मत हे महायुतीच्या उमेदवाराला देणं हे गरजेचं आहे. आणि संपूर्ण नवी Mumbai मध्ये या महायुतीच्या उमेदवाराच्या यशाकरता सगळेजण आपल्याला प्रयत्न करताना या ठिकाणी दिसतील आणि निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराचं यश, त्याचा विजय ह्या निवडणुकीमध्ये होईल असा आमचा विश्वास.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंशी, वसीम काजीसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.